बरोबर
जेव्हा आपल्याला वाटतं ह्याच्याकडनं हे दोस्ती यारीमध्ये थोडासा दगा भेटतोय, फटका भेटतोय, मग त्यांच्याकडं दुर्लक्ष करून ये ना, मग वाटतं मथुरकडं बघावं, आपला मथुरच ठीक आहे.
बरोबर. ही जी संपत्ती म्हणजे बघा बैलगाडा शर्यत क्षेत्रांची शौकीन म्हणजे जे आहे ते तुम्ही कमवलं कुठेतरी मथुरच्या जोरावर आणि तो मैदानात यायचा आहे ना, ही लोकांना भान तरी झालं ना तरी लोक पोहोचतात त्याला बघायला. ती मथुरचा फॅनबेस असला ना तरी मुंबईला एक तुमचा पण मोठा फॅनबेस आहे. कुठेतरी भरपूर दिवस कमेंट सेक्शनमध्ये हेच चालू होतं की अच्युत दादा यायला पाहिजे, अच्युत दादा यायला पाहिजे आणि ते तुम्ही पोहोचले पण इथं. त्यांच्यासाठी तुमच्या चाहत्यांसाठी काय बोलाल आज?
लाईफमध्ये मला कोणत्या गोष्टीची जेव्हा कमी भासते ना तेव्हा एक गोष्ट मला नक्कीच वाटतं का चला माझ्यासोबत माझा मथुर आहे.
नमस्कार मित्रांनो, आज हिंदकेसरी मैदान बघा, ज्या मैदानाला जनतेने नाव दिलं आहे हिंदकेसरी, असा सावली मैदान देसाई संपन्न होतं आहे. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या तमाम महाराष्ट्राच्या तमाम बैलगाडा शर्यत शौकीनांना हार्दिक शुभेच्छा. तर आज हिंदकेसरी मैदान म्हटलं तर बिंजोरचं हिंदकेसरी मैदान आहे. तर त्या हिंदकेसरी मैदानामध्ये हिंदकेसरी खेळाडूसुद्धा आलेले आहेत. तर मथुर, सोन्या ही सर्व काही बैलं आज इथे तुम्हाला पलताना दिसतील. काल पण एक मोठा मैदान झाला, त्या मैदानामध्ये खूप मोठे मोठे गाड्या लढती झाल्या आणि आज हा मैदान हा मैदान म्हटला की सर्वांच्या आवडीचा मैदान, त्याची तोडच नाही. तर थोडक्यात आपण बघूया कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत आणि सर्व काही चॅनलवर अपडेट येत राहतील. चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओला लाईक करायला नक्की विसरू नका. तर चला भेटूया आता कोणकोणते बैल आले ते. मंडळी इकडे या साईडला बघू शकतात आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील. आणि आज तुम्ही हिंदकेसरी मैदान म्हणजे जो मुंबईचा हिंदकेसरी मैदान मानलं जातं या मैदानामध्ये हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणजे अच्युत आले आहे. कुठेतरी आज मथुर पण पोहोचल्या मैदानामध्ये आणि जनता बघू शकतात. काय बोला राहुल दादा, या जनतेविषयी काय बोला सर्वप्रथम?
हे जे आमचा जनतेतील मिळणारा प्रेम आणि ते एक जनता म्हणजे आमचा कुटुंब, या सगळ्या कुटुंबातील सर्व सदस्यांना, मथुरप्रेमींना सव्वीस जानेवारीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी. आज सगळ्यांची इच्छा होती का अच्युतनी यावा मुंबईमध्ये, एक तरी गाडी बिनजोड आणावा. ऑलरेडी आमची गाडी जमली होती, आमचे नातेवाईक आहेत त्यांच्याशी मैत्रीपूर्ण एक शर्यत आहे आणि ह्या मानाचा हिंदकेसरी मैदान संबोधला जातो.
बरोबर बरोबर बरोबर
पिढ्यानपिढ्या गेल्या, आजोबा पंजोबापासनं हा मैदान आपला आहे आणि याच्यामध्ये पळायची खूप मजा वेगळी असते. जसा पुसेगावला एक हिंदकेसरी मैदान आपला म्हणजे एक I P एलचा वर्ल्ड कप असतो त्याप्रमाणे हा मैदान आहे.
बरोबर
इथे आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्ताने ही शर्यत जमलेली,
बरोबर. आणि राजवीरचा वाढदिवस आहे. बरोबर.
राजवीरचा वाढदिवस.
राजवीरला वाढदिवसाच्या माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून, पूर्ण चॅनल करून शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
आणि त्याच्यानंतर आता मी बघितलं जी गाडी जमली आहे त्याच्यानंतर अजून एक बॅनर पण तुमचा सुटला आहे, त्याच्यानंतर तो विषय कसा काय?
अजून एक बॅनर सुटला आहे. आम्हाला टोटल आज तीन शर्यती करायच्या होत्या मथुरच्या. एक जमली होती, दुसरीसुद्धा जमायचं चाललेला, पण ती शर्यत काय जमली नाही. त्या लोकांनी पहिले फोन केला, नंतर फोनच नव्हता उचलला.
पनवेलचे होते. मग ती शर्यत कॅन्सल झाली. मग आता पुन्हा एकदा एकतर नाव देऊ एकतर नाव फिरू, काहीतरी करूया.
बरोबर. आणि आपल्या दावणीचा मला वाटतं सर्जा पण इथं पोहोचलं आहे
सर्जा आहे, अजून छत्रपती संभाजीनगरवरनं नंदी उतरवल्यात. अजून त्याच्यानंतर आपला सगळ्यांचा लाडका जी आमची घरचीच गाडी पलते, <clears throat> त्यांचे मालकसुद्धा बावऱ्याचे इथे पोचलेले आहेत, साखरवाडीकरांचा बावऱ्या.
साखरवाडीकरांचा.
म्हणजे सगळे समीकरणं आज एकत्र आहेत, त्याच्यामुळे इथे प्रेक्षकांना एक आनंद मिळेल सगळ्यांना बघण्याचा आणि मथुरला आणि बावऱ्याला पलताना, बाकीचे नंदी पलताना, सर्जेला पलताना.
बरोबर बरोबर. आता अखंड महाराष्ट्राची जनता आहे ना, कुठेतरी बघा एखादा मैदान जरी टाळतंय पण सव्वीस जानेवारीचा मैदान हा एकही नाही टाळणार, कारण इथं पोहोचणारच.
हंड्रेड पर्सेंट, कारण की या सगळ्यांचा मानाचा मैदान, आता याच्या पुढे डेव्हलपमेंट भरपूर चालू आहे, मैदान होईल नाही होईल, त्याच्यामुळे सव्वीस जानेवारीचा जो मानाचा मैदान आहे, दोन मैदान आहे, एक खिडकाळी रामश्याम मैदान आणि हा सावली मैदान. सावली मैदान याला का बोलतात, कारण की चारी बाजूला तुम्हाला सावली दिसेल.
सावली आहे. बरोबर
या ग्राउंडमध्ये मी लहानपणापासून येतोय, जेव्हा आमचे गावठी नंदी होती त्यापासनं या मैदानामध्ये मी येतोय लहानापासून.
बरोबर. आता तुम्ही सुरुवातीचा काल सांगितला, त्यावेळेलाही एवढी लोकं होते का तुमच्या आजूबाजूला, काय बोलाल?
नाही नाही, एवढी लोकं नव्हती, पण नक्कीच आमच्या जो पाटील कुटुंब होता, गावकऱ्यांचा प्रेम आमच्यासोबत नेहमी असायचा, कारण की आमचे काका लोक पण एकदम दिलदार होते दोघे पण, आणि त्यांच्यासोबत पूर्ण गाव असायचा या बैलगाडी क्षेत्रामध्ये.
<laughs> बरोबर. आणि जी संपत्ती म्हणजे बघा बैलगाडा शर्यत क्षेत्रांची शौकीन म्हणजे जे आहे ते तुम्ही कमवलं कुठेतरी मथुरच्या जोरावर, आणि तो मैदानात यायचा आहे ना, ही लोकांना भान तरी झालं ना तरी लोक पोहोचतात त्याला बघायला.
आज आपल्या या बैलगाडा क्षेत्रामध्ये जे माणसं कमवल्यात आयुष्यभर, त्यांचा नक्कीच ऋणी राहील ना. कुठं चुकलं असेल तर माफ करा, समजून सांभाळून घ्या.
बरोबर आहे.
कधी कधी खूप कामं असतात, कामाच्या गडबडीत एखादा फोनवर कधी चुकीचा एखादा शब्द जातो, लोड खूप असतो कामाचा आणि एकटाच आहे, त्याच्यामुळे जे पण कोणी माझ्याकडून कधी चुकी झाली असेल बाय चान्स तर मला दिलगिरी व्यक्त करतो.
खूप लोड असतो. बरोबर
कारण की काय होतंय, कधी कधी भरपूर सारे कॉल येत राहतात, त्याच्यामध्ये कधी कधी सुचत नाही काय करावं काय नाही करत. माणूस हे चुकी होतो प्रत्येकाकडनं, पण त्याची माफी मागितल्यानंतर तिथे सॉल्युशन निघून जातं.
बरोबर आहे. कुठेतरी समोरचा व्यक्ती पण आपला मन मोठा करून.
कारण की खूप प्रेम केलं दिलं आहे मला महाराष्ट्रभर सगळ्या प्रेक्षकांनी, जेवढे माझे फॅन फॅमिली कुटुंब आहे, जनता आहे, या बैलगाडा क्षेत्रातील प्रत्येक गाडा मालक आहे, प्रत्येकाचं स्वप्न असतं. माझा जो स्वप्न होता तो माझ्या मथुरने मला साकार केला आणि त्या स्वप्नातून अखंड महाराष्ट्रभर देशभरात प्रेम भेटतोय, त्याच्यामध्ये मी खुश आहे.
बरोबर
लाईफमध्ये एक अर्धी भाकर सुखाची भेटेल दोन दोन वेळेस, त्याच्यामध्ये मी सुखी असेल, पण जो लोकांनी दिलेला प्रेम आहे त्याच्यातच माझं पोट भरून जातं.
बरोबर. अजून एक गोष्ट मी सांगेन, मथुर तुमच्या दावणीला घडला, पण येणाऱ्या म्हणजे कित्येक पन्नास वर्ष शंभर वर्षानंतर मग आपला खेळ तर चालूच राहणार आहे, पण कुठेतरी एक आदर्श घेतला जाईल, राहुल दादा कोण होतं, मथुर कोण होता, काय बोलाल? म्हणजे बघा एक कुठेतरी खूप मोठा न मिटणारं नाव क कमवला.
हम्म.
मथुर हे मथुर आमच्या काळजाचा तुकडा आहे, तो काळजातच राहणार आहे आणि त्याची जागा कोणीच घेऊ शकत नाही. तो कुटुंबातील एक सगळ्यांचा आमचा सदस्य आहे. सदस्य ब- बोलण्यापेक्षा कुटुंबाचा आमचा अध्यक्ष आहे तो.
बरोबर, कुटुंबाचा अध्यक्ष.
त्याच्यामुळे मथुर सगळा काय आहे लाईफमध्ये.
बरोबर. आज
मला कोणत्या गोष्टीची जेव्हा कमी भासते ना तेव्हा एक गोष्ट मला नक्कीच वाटतं का चला माझ्यासोबत माझा मथुर आहे.
बरोबर.
कित्येक लोक कधी कधी दगा देतात दोस्तीमध्ये, फसवतात, खोटे बोलतात. मग त्या गोष्टीचा जेव्हा त्रास होतो ना तेव्हा असं वाटतं जायला हे कोणी नको, पण आपला मथुर आहे ना, आपला देव आपल्यासोबत प्रामाणिकपणे.
बरोबर.
बघा माणसापेक्षा आहे ना कधी तो कधी माझ्यासाठी हर गोष्टीमध्ये माझ्या दुःखापासनं सगळ्या गोष्टीमध्ये माझ्यासोबत राहिलेला. जेव्हा त्याच्याकडे बघतो ना मी बाकीच्या गोष्टी विसरून जातो.
बरोबर. बरोबर.
जेव्हा आपल्याला वाटतं ह्याच्याकडनं हे दोस्ती यारीमध्ये थोडासा दगा भेटतोय, फटका भेटतोय, मग त्यांच्याकडं दुर्लक्ष करून आहे ना मग वाटतं मथुरकडं बघावं, आपला मथुरच ठीक आहे, तर बाकीच्या गोष्टी नको आपल्याला लाईफमध्ये.
बरोबर. नको आहे. आणि कुठेतरी जरी तो बोलत नसला तरी त्याचे हावभाव तुमच्यापर्यंत पोहोचतात, तुमचे त्याच्यापर्यंत पोहोचतात, हेच महत्त्वाचं आहे.
देवरूपाने भेटल्या त्यातच मी खुश आहे, बाकी काहीच नाही. आणि ते दावडीवाल्यांचे खूप आभार आहेत, त्यांनी मला मथुर दिला आणि त्यांचा बी आयुष्यभर मी ऋणी राहील.
बरोबर. बरोबर. आता एक अ, तुमचे जे अजून प्रश्न घेईन मी या मैदानाच्या विषयी. आज जे इथं तमाम गाडा मालक अखंड महाराष्ट्राचा नाशिक भाग असो, सातारा, सांगली असो आल्यात, काय त्यांना शुभेच्छा द्याल तुम्ही?
सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी संध्याकाळी अ, जेवण करायला यायचं. जेवढी सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, विदर्भ जेवढे भागातून आले सगळ्यांनी फार्म हाऊसला जेवायला यायचं. सगळ्यांची सोय आहे, व्हेज नॉन व्हेज सगळ्या गोष्टी आहेत उपलब्ध. अ, सगळ्यांनी एक अ, मान सन्मान म्हणून या.
बरोबर. आता जी मथुरची बॅनरवर गाडी जमली ही किती वाजेपर्यंत निघेल? कारण बघणारी लोक आता निघणार आहे ना.
लगेच निघेल आता. हां.
थोडक्यात मी अच्युतशी बोलतो. अच्युत नमस्कार.
नमस्कार.
अ, काय वाटलं मुंबईमध्ये येऊन? म्हणजे बघा एक मोठ्या दावणीला आणि मोठा गाडा मालक म्हणून त्यांच्या दावणीला तुम्ही पोहोचलेत आणि कुठेतरी आज मोठीच गाडी पळवणार म्हणजे मथुरची, काय बोलाल?
आप- मुंबईला आज पहिल्यांदाच आलो आहे मी आणि मुंबईला आल्यानंतर पहिल्यांदाच मथुरची गाडी आणणार आहे मुंबईमध्ये. घाटावरती बरेच टाईम आणली, पण अं, एवढ्या मोठ्या बैलगाडी मालकाकडे पहिल्यांदाच मी आलो. याच्या आधी आमचे कानाशेट असतील, आतिशेट असतील, यांच्याकडे मी येत होतो, पण आज पहिल्यांदाच मी राहुल आलो.
बरोबर. आता तुम्ही मैदान बघितलं का? तुम्ही जस्ट इथंच आलेत आता?
नाही, मैदान बघायचं जायचं आहे, आत्ताच आलो मी.
जायचं आहे. अ, आता तुम्ही घाटावर तुम्ही बघत असाल मथुरच्या आजूबाजूला जमणारे लोक असतात, आता इथं पण मुंबईला बघा तीच गर्दी, काय बोलाल?
एवढी सगळी गर्दी होती ती मथुरमुळेच होत्या ना, म्हणजे आम्हाला सगळं बघायला येते ती ती मथुरमुळेच येते ती. एवढं जे आता नाव झालंय, क्रेज वाढली आहे, मथुरमुळे सगळी आपली नाव आहे मथुरमुळे.
कारण एक जरी मथुरचा फॅनबेस असला ना तरी मुंबईला एक तुमचा पण मोठा फॅनबेस आहे. कुठेतरी भरपूर दिवस कमेंट सेक्शनमध्ये हेच चालू होतं की अच्युत दादा यायला पाहिजे, अच्युत दादा यायला पाहिजे, आणि ते तुम्ही पोहोचले पण इथं. त्यांच्यासाठी, तुमच्या चाहत्यांसाठी काय बोलाल आज?
एवढं सगळ्यांचं प्रेम आहे म्हणून तर इथंपर्यंत पोचलोय मी. आणि इथंपर्यंत गाडी हाणायचं म्हणजे कोणाचं पण काम नाही. इथपर्यंत पोचायला सगळं मी जास्त कष्ट घेतले.
बरोबर. चला, तुम्हाला आज मथुरच्या गाडीवर बसणार आहे त्या गुलालासाठी मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
अ, मित्रांनो, इकडे या साईडला बघू शकतात अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर आज पळणार आहे सावली मैदान देसाईमध्ये आणि त्याच्या आजूबाजूलाही जमणारी लोक आणि राहुल दादाची आपण थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेतली तर त्या सर्व काही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर नक्कीच आज मथुरच्या गुलालसाठी धावणार आहे, त्याला शुभेच्छा त्या गुलालसाठी. आपण थोडक्यात सर्जा आले तो पण बघूया. मित्रांनो, इकडे या साईडला बघू शकता तुम्ही अ, हिंद केसरी बावऱ्या, साखरवारीकरांचा बावऱ्या त्या दिवशी मथुरसोबत पळून एक खिरकालीच्या मैदानाला चांगलासा गुलाल घेतला आणि तो सुद्धा आज या सावली मैदान देसाईमध्ये पोहोचला आहे. तर आज त्याला पण आपण गुलालसाठी शुभेच्छा देऊया. कोणासोबत पळेल, काय पळेल ते आपल्याला संध्याकाळपर्यंत नक्कीच माहीत पडेल. तर चला त्याला मग शुभेच्छा देऊया आजच्या मैदानासाठी.